आणि आता आपण जाणून घेणार आहोत पुढल्या पंचवीस मिनिटात पन्नास घडामोडी अगदी झटपट. सुरुवात करूयात. राज्याच्या अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं खरीप हंगामाच्या पेरण्या वेगानं सुरू आहेत. राज्यातील खरीपाचा पेरा आता अठ्ठ्याहत्तर टक्क्यांवर पोहोचला आहे. सोयाबीनचा पेरा एकशे तीन टक्क्यांवर तर कपाशीचा पेरा आता चौऱ्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. भात वगळता सर्व पेरण्या आठवडाभरात आटोपतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. माळशेज घाटीतील निसर्ग सौंदर्य बहरलंय. मुसळधार पावसामुळे इथले धबधबे प्रवाहित झालेत. खिरेश्वर जंगलाच्या बाजूने सर्वात उंच असलेल्या कड्यावरून काळू धबधबा वाहतोय. फक्त काही सेकंदासाठी हा धबधबा दिसतो आणि पुन्हा धुक्यामध्ये हरवून जातो. त्यामुळे हे सौंदर्य बघण्यासाठी पर्यटक आसुसलेले असतात. भुशी धरण परिसर सकाळपासून धुक्यात हरवलेला आहे. विकेंडला वर्षाविहाराचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून नदी नाल्यांना पूर आलाय. कणकवली तालुक्यातील गड नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि त्यामुळे कणकवली तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. गड नदी आणि जाणवली नदीच्या संगमाच्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढल्याचं पाहायला मिळालं. अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसतो आणि त्यामुळे इथल्या निसर्ग सौंदर्य जे आहे ते बहरलं असून विदर्भाचं नंदनवन पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. परिसरात धुक्याची चादर पसरल्यानं दिवसाही प्रवाशांना गाडीची लाईट गाडीचा लाईट लावून प्रवास करावा लागतोय. मुसळधार पावसामुळे चंद्रपूरमधील वर्धा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. निम्न वर्धा आणि बेंबाळ धरणातून पाणी सोडल्यानं पैनगंगा आणि वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. लोणावळ्यामध्ये आठ दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने निसर्ग सौंदर्य बहरलंय. सह्याद्रीच्या डोंगर कपारीतून वाहणारे धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. आबालवृद्ध सर्वांनीच वर्षाविहाराचा आनंद घेत नृत्य केलं तर धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं बावनबीर गावात पाणी शिरलंय. घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरांचं मोठं नुकसान झालं असून हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. हवामान विभागाच्या वतीनं अमरावती जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे पूर आल्यानं पुरात वाहून गेलेल्या तिघांचा मृत्यू झालाय. सोळा हजार हेक्टरवरील सोयाबीन, कपाशी आणि तूर या पिकांचं मोठं नुकसान झालंय. चारशे पस्तीस घरांची पडझड झाली असून अद्यापही पावसाची रिपरिप सुरूच आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणामध्ये शेहेचाळीस पूर्णांक चोपन्न टीएमसी पाणीसाठा जमा झाला असून धरण चव्वेचाळीस पूर्णांक एकवीस टक्के भरलंय. धरणातील पाण्याची आवक चार चाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स प्रति सेकंद इतकी असून गेल्या चोवीस कोयना धरण परिसरामध्ये एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील केदार नदीला पूर आलेला आहे. हजारो हेक्टर शेती तसंच शेकडो घरं जी ती पाण्याखाली गेल्यानं अनेक ग्रामस्थ बेघर झालेत. घरदार, अन्नधान्य सर्वच वाहून गेलं. आता खाणार काय असा सवाल हतबल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. कोल्हापुरात पावसाचा जोर कायम आहे. पंचगंगा नदी लवकरच इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. तर अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेलेत. गगनबावडा मार्गे कोकणचा संपर्क देखील तुटला. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांच्या स्थलांतरास सुरुवात केली. जळगावच्या रावेर तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भोकर नदीला पूर आला. पुराचं पाणी पुलावरून वाहत असल्यानं रावेरकडून मुक्ताईनगरकडे जाणारी तसंच विदर्भाकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. पुराच्या पाण्यामुळे सुमारे पंचवीस गावांचा संपर्क तुटला. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द धरणाचे तेवीस दरवाजे पूर्णांक पाच मीटरने उघडण्यात आलेत आणि या धरणातून चौऱ्याण्णव हजार दोनशे पंच्याऐंशी क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असून वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जळगावच्या मुक्तीनगर तालुक्यातील नदी नाल्यांना मुसळधार पावसामुळे पूर आलेला आहे. कुऱ्हा इथे पूरस्थिती निर्माण झाली असून मुख्य बाजारपेठ आणि गावाचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसेंनी कुऱ्हा गावाला भेट देऊन पूरस्थितीची पाहणी केली. राज्यातील महसूल आणि वन विभागाकडून तलाठी पदाच्या भरतीसाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे आणि हा फॉर्म भरण्याची शेवटची मुदत जी ती अठरा जुलैपर्यंत होती, परंतु सर्व्हर डाऊनमुळे अनेक उमेदवार यापासून वंचित होते. त्यामुळे आता या सर्व उमेदवारांना अठरा जुलैऐवजी पंचवीस जुलैपर्यंत अर्ज भरता येणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काकासाहेब शिंदेंच्या स्मृतिदिनानिमित्त मराठा समाजानं अभिवादन करून त्यांना अभिवादन करून या आंदोलनाला सुरुवात केली. तळ कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणाऱ्या करूळ मार्गावर स्वतंत्र खड सर्वत्र खड्डे जे ते पडलेले आहेत. घाटाच्या पायथ्यापासून संपूर्ण रस्त्याची चाळण झाल्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागते. तळ कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणाऱ्या करूळ घाटाची आमदार नितेश राणे यांनी पाहणी केली. घाटात काही ठिकाणी डोंगर खचल्याचं निदर्शनास येताच राणेंनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. यावेळी रस्त्याची तात्काळ डागडुजी करून घाटात यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना आमदार नितेश राणेंनी दिल्यात. जळगाव जिल्ह्यात खुलेआम गावठी दारूची विक्री होत असल्याचं असल्यानं भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी संताप व्यक्त केला. चव्हाण यांनी गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटलांसमोरच अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली आणि दारू विक्री विरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले. साताऱ्यातील खटाव आणि माण तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीने आंदोलन केलं. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान त्वरित मिळावं, पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करावे, जनावरांसाठी चारा पाण्याची सोय करावी अशा मागण्या ज्या आहेत त्या करण्यात आल्यात.
नागपूर शहरातील एका व्यापाऱ्याची ऑनलाईन गेमच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला. गेमच्या माध्यमातून व्यवसाय करून नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवत तब्बल अठ्ठावन्न कोटी बेचाळीस लाखांची फसवणूक करण्यात आली आणि या प्रकरणी नागपूर पोलिसांनी धाड टाकून चौदा कोटींची रोकड आणि चार किलो सोन्याची बिस्किटं ताब्यात घेतली आहेत. तर आरोपी आनंद जैन फरार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भरधाव ट्रकनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील महिला शिक्षिका जयश्री आगलावे यांना ट्रकने चिरडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे शिक्षक पती जे आहेत ते गंभीर जखमी झाले. अमरावतीच्या वलगाव रोडवर पिता पुत्रांवर पाच ते सहा जणांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली. भंडारा शहरात बंदुकीचा धाक दाखवून दुकानात चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. चोरट्यांकडून हवेत गोळीबार देखील करण्यात आला आणि त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत. सोलापूर जिल्ह्यात अपघातांच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. जिल्ह्यात सरासरी दररोज दोन अपघातांची अपघाती मृत्यूंची नोंद होते आहे. जानेवारी ते जून दोन हजार तेवीस या सहा महिन्यांमध्ये तीनशे सहासष्ट अपघातात तब्बल तीनशे एक्क्याण्णव जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील भागडी इथे एका बिबट्याने शेतकऱ्यावर हल्ला केला. शेतकरी शेतातील खत देण्यासाठी गेला असताना ही घटना घडली आणि या हल्ल्यात शेतकऱ्याच्या हाताला आणि डोक्याला गंभीर जखम झाली असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राज्यातील बहुतांश भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाची गती वाढणार आहे. पुढील पाच दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि कोकण या भागांमध्ये अतिवृष्टी ते मुसळधार पाऊस पडणार. मराठवाड्यात दडी मारलेल्या पावसाचं जोरदार आगमन झालं असून तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाट आणि मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला गेला आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने थैमान घातलंय. पावसामुळे आतापर्यंत विदर्भात सात जणांचा मृत्यू झाला असून यात अमरावतीत तीन, यवतमाळमध्ये दोन, अकोला आणि बुलढाण्यात प्रत्येकी एका घराचा समावेश आहे. अमरावती विभागातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत असून विभागातील तीन मध्यम प्रकल्पांमध्ये शंभर टक्के पाणीसाठा झालाय, तर दोन मोठ्या प्रकल्पांसह आठ प्रकल्पांमधून विसर्ग सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात असलेल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या तानसा धरण परिसरात सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे तानसा धरण भरून वाहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे धरणाखालील आणि नदीच्या परिसरातील गावांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी एकशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट मीटर टी टी एस डी इतकी आहे. शनिवारी रात्री ही पातळी एकशे सव्वीस पूर्णांक सहाशे दोन मीटर टी एस डीहून जास्त झाली आहे.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये सद्यस्थितीत एकूण साठवण क्षमतेच्या अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा जमा झालेला आहे. मुंबईला दररोज होणारा पाणीसाठा पाहता हे पाणी जानेवारीपर्यंत पुरेल. त्यामुळे आगामी काही दिवसात जोरदार पाऊस झाल्यास मुंबईत सुरू असलेली दहा टक्के पाणी कपात रद्द करण्यात येईल. इर्शाळवाडीतील दुर्घटनेच्या चौथ्या दिवशीही एनडीआरएफचे जवान आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते बचाव कार्यासाठी झुंज देतात. आणखी पाच जणांचे मृतदेह सापडल्यानं मृतांची संख्या सत्तावीस इतकी झालेली आहे. मात्र अद्यापही एकशे चौतीस गावकऱ्यांचा शोध लागलेला नसून त्यांना ढिगाऱ्याखालून काढण्यासाठी शर्तीचे शर्तीचे प्रयत्न केले जात आहेत. मदत तोकडी पडत असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. दरम्यान शेवटची व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत शोध मोहीम सुरूच ठेवण्याचा निर्धार एनडीआरएफने केला आहे. पुणे जिल्ह्यातील टाटांची सहा धरणे वगळता उर्वरित सव्वीस धरणांमधील मिळून एकूण पाणीसाठा हा एकसष्ट पूर्णांक एकवीस टीएमसी इतका झाला आहे आणि या धरणांमधील पाणीसाठ्याचं एकूण प्रमाण एकूण उपयुक्त पाणीसाठ्याच्या केवळ तीस पूर्णांक शहाऐंशी टक्के इतकंच आहे. मुंबईत अत्यंत धोकादायक आणि मोडकळीस आलेल्या एक दोनशे सव्वीस इमारती आढळलेल्या आहेत. यात पश्चिम उपनगरातील एकशे सव्वीस इमारती आहेत. इमारती रिकाम्या करण्यासाठी हालचाली सुरू असून पोलिसांच्या मदतीने वीज आणि पाणी बंद केलं जाणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या निधीत महाराष्ट्रातून सुमारे चौदा लाख अठ्ठावीस हजार लाभार्थी अपात्र ठरलेले आहेत. या लाभार्थ्यांना दिलेली रक्कम एक हजार सातशे चोपन्न पूर्णांक पन्नास कोटी रुपये वसूल करण्यात येणार आहेत. ठाण्यातील मेट्रो चारच्या रुळांची तयारी अंतिम टप्प्यात आलेली. तब्बल नऊ हजार आठशे टन विजन रुळांची मेट्रो प्रकल्प स्थळापर्यंत वाहतूक करण्यासाठी एम एम आर डी एनं तयारी सुरू सुरू केली. या मार्गिकेची उभारणी पंचावन्न टक्के पूर्ण झाली असून एक हजार चारशे शहात्तर पैकी एक हजारांहून अधिक खांबांची उभारणी पूर्ण झाली आहे. ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह बोगदा प्रकल्पाच्या मुंबईतील नागरी बांधकाम कामासाठी एल अँड टी हे सर्वात कमी बोली लावणारं ठरलं आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह हे अंतर काही मिनिटात पार करता यावं यासाठी एम एम आर डी एच्या माध्यमातून भुयारी बोगदा बांधण्यात येणार आहे. तीन पूर्णांक आठ किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पात दुहेरी बोगदे असतील. राज्यातील इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या एकूण जागांमध्ये पाच हजार तीनशे पंच्याहत्तरची घट झाली आणि त्यामुळे प्रवेशासाठी चुरस वाढण्याची चिन्ह आहेत. राज्यात यंदा दोनशे बत्तीस कॉलेजेसना इंजिनिअरिंग अभ्यासक्रमासाठी परवानगी मिळाली. राज्याच्या शिक्षण संचालनालयाने जिल्हानिहाय निरक्षरांची यादी जाहीर केली आहे. सद्यस्थितीत राज्यात एक कोटी त्रेसष्ट लाख निरक्षर आहेत. विद्येचं माहेरघर पुणे जिल्ह्यात दहा लाख सदुसष्ट हजार आठशे तेवीस लोक निरक्षर असल्याची बाब समोर आली आहे. नाशिक, सोलापूर, नगर, पालघर, जळगाव, मुंबई, नांदेड, ठाणे अशा नऊ जिल्ह्यातच त्र्याहत्तर लाख एकसष्ट लाख त्र्याहत्तर लाख एकसष्ट लाख एकसष्ट हजार चारशे साठ निरक्षर आहेत.
आता जे जे रुग्णालयासह राज्यातील चौदा वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांना लवकरच फाईल आणि पेन वापरण्यापासून मुक्ती मिळणार आहे. गेल्या वर्षभरापासून बंद असलेली health care management information system पुन्हा सुरू होणार आहे. नागपूर जिल्ह्यातील सिरसी गावात एका शिक्षकानं दारूच्या नशेत गोंधळ घातला. या शिक्षकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पूस नदीला पूर आल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील आनंदवाडी इथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या शंभर नागरिकांना एसडीआरएफच्या पथकाने सुखरूप बाहेर काढले. या सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून प्रशासनाकडून मदतकार्य सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील लाडखेड गावापासून दहा किलोमीटर अंतरावर गोकी नदीच्या काठावर असलेल्या हनुमान मंदिराला पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. मंदिरात नित्यनियमाने पूजा करायला गेलेले पुजारी मंदिरात अडकल्याची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने पुजाऱ्याला वाचवण्यात यश आलंय. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील राणी धानोरा इथे पैनगंगा नदीला आलेल्या पुराचा फटका वृद्ध दाम्पत्याला बसला. पुरात अडकलेल्या या वृद्ध दाम्पत्याने वृद्ध दाम्पत्याचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी या झाडाचा आधार घेतला होता. अखेर गावातील तरुणांनी थर्माकोलच्या साहाय्याने या दाम्पत्याची सुटका केली. आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen Lokmat.
कालपासूनच कामाला लागली आहे राज्यातली यंत्रणा आणि पूरबाधित नागरिकांना तात्पुरता निवारा देऊन त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करण्यात आली आहे. अमरावतीला पावसानं झोडपून काढलं असून आमदार यशोमती ठाकूर यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि पेढी नदीला महापूर आल्यामुळे शेकडो हेक्टरवरची शेती खरडून निघाली. अनेक जमिनी पाण्याखाली गेल्यामुळे या ठिकाणी तातडीनं संरक्षक भिंत उभारण्याची मागणी त्यांनी विधानसभेत लावून धरली. जळगाव जिल्ह्यातील भोकर नदीला पूर आल्यानं पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे. रावेरकडून मध्य प्रदेश आणि विदर्भाकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. पातोंडी, पुनखेडा, केऱ्हाळा इत्यादी गावांचा एकमेकांशी संपर्क तुटला. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यात दोन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे गोरक्षगंगा नदीवरती असलेलं कुंड धरण ओव्हरफ्लो झालंय. सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग होतोय. पुरा इथे पूरपरिस्थिती निर्माण झाली असून आमदार खडसेंनी त्याची पाहणी केली. माथेरानमध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली आहे. चोवीस तासात देशातील सर्वाधिक तब्बल तीनशे नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार माथेरानसोबतच माळशेज घाट, महाबळेश्वर, रत्नागिरी, चिपळूण या परिसरात देखील जोरदार पाऊस झाला.
इर्शाळवाडीतील दुर्घटनेच्या चौथ्या दिवशी सुद्धा एनडीआरएफचे जवान आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते बचाव कार्यासाठी झुंज देत आहेत. आणखी पाच जणांचे मृतदेह सापडल्यामुळे मृतांची संख्या एकोणतीस झाली आहे. मात्र अद्यापही सत्तावन्न जण बेपत्ता आहेत. मदत तोकडी पडत असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होते. दरम्यान शेवटची व्यक्ती सापडत नाही तोपर्यंत शोधमोहीम सुरूच ठेवण्याचा निर्धार एनडीआरएफनं केलाय. इर्शाळवाडी दुर्घटनेनंतर आता अनेक आदिवासी पाड्यांचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. खालापूर तालुक्यातील चांगवाडी गाव आणि या गावाची लोकसंख्या एकशे पंच्याहत्तर इतकी, मात्र सर्वजण आपला जीव मुठीत घेऊन इथे जगतायत, कारण सोंडाई किल्ल्यावरील दरड कधीही कोसळू शकते. दोन हजार पाच साली या ठिकाणी दरड कोसळली होती आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. मुंबईमध्ये अत्यंत धोकादायक आणि मोडकळीस आलेल्या दोनशे सव्वीस इमारती आढळल्यात आणि त्यात पश्चिम उपनगरातील एकशे सव्वीस इमारती आहेत. इमारती रिकाम्या करण्यासाठी हालचाली सुरू असून पोलिसांच्या मदतीनं वीज आणि पाणी बंद केलं जाणार आहे. पावसाळ्यात जागोजागी होणाऱ्या रस्त्यांची चाळण आणि त्यामुळे पडणाऱ्या खड्ड्यांनी गेल्या पाच वर्षात तब्बल एक हजार सतरा बळी घेतलेत. अलीकडे जारी करण्यात आलेल्या अहवालात दोनशे दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या पाच वर्षांच्या काळात राज्यामध्ये पावसाळ्यात झालेल्या आठ हजार अपघातांनी तीन हजार एकशे सदुसष्ट बळी घेतल्याची नोंद झाली आहे आणि पावसाळ्यात वाहन चालवणं वाहन चालकांसाठी जिकिरीचं ठरतंय. सातारा जिल्ह्यातील खटाव आणि माण तालुक्याकडे पावसानं पाठ फिरवली आहे. शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. राज्य सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव लाख तीस हजार शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये नोंदणी केली आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या निधीमध्ये महाराष्ट्रातून सुमारे चौदा लाख अठ्ठावीस हजार लाभार्थी अपात्र ठरलेत. या लाभार्थ्यांना दिलेली रक्कम एक हजार सातशे चौपन्न पूर्णांक पन्नास कोटी रुपये वसूल करण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्यातील ब्राह्मणे कळंबू या भागातील शिवारामध्ये कपाशी पिकावरती लाल्या रोग पडल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे पीक विमा, शासकीय मदत आणि नुकसान भरपाई तसंच जागेवरती पंचनामा करण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे केली जाते. मनसेचे युवा अध्यक्ष अमित ठाकरेंनी साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी दोन दिवस अमित ठाकरे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावरती आहेत. अमित ठाकरे आज दिवसभर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार असून पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी हा दौरा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
आता ब्रेकनंतर बघूयात इतरही घडामोडी अगदी झटपट. मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम असून शहर आणि पूर्व पश्चिम उपनगरात विविध ठिकाणी जोरदार सरी कोसळल्या. आजही काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. राज्य सरकारच्या एक रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव लाख तीस हजार शेतकऱ्यांनी या योजनेत नोंदणी केली, तर योजनेची अंतिम मुदत एकतीस जुलै आहे. आणखी आणखी किमान पन्नास लाख शेतकरी वाढतील असा अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.